Shri Swami Samarth. नागपंचमीला एकतरी झोका का खेळावा? तर सत्तेश्वर आणि सत्तेश्वरी नावाचे भाऊ बहीण होते. सत्तेश्वरचा नागपंचमीच्या आदल्या दिवशी आकस्मिक मृत्यू होतो आणि त्याच्या विरहामध्ये सत्तेश्वरी ही खूप दुःखी होते. सत्तेश्वरीचं हे दुःख पाहून नागदेवता तिला सत्तेश्वरच्या रूपामध्ये दर्शन देतात आणि नागदेवतेने सत्तेश्वरच्या रूपामध्ये दर्शन दिल्यामुळे ती खूप आनंदी होते. तिला असं वाटतं की सत्तेश्वर जसा मला सोडून गेला तसे ही नागदेवता मला सोडून जाऊ नये, यासाठी ती नागदेवतेकडून वचन घेते आणि नागदेवता तिला वचनही देतात. पण दुसऱ्या दिवशी तिला नागदेवता दिसत नाही आणि त्यामुळे ती सैरभैर जंगलामध्ये भटकू लागते. कुठेही कशीही सैरभैर पळू लागते. तिला तिचं भानही राहत नाही आणि तिथे वेली असतात, गवत असतं आणि त्याच्यामध्ये अडकून ती खाली पडते. जेव्हा ती खाली पडते तेव्हा नागदेवता तिला सत्तेश्वरच्या रूपामध्ये दर्शन देतात आणि ती सत्तेश्वरला पाहून खूप आनंदी होते आणि त्या आनंदाच्या नादामध्ये ती झोके घेऊ लागते. आपण झोका घेत असताना जसं जसं झोका हा खालून वरती जात असतो तशी तशी आपल्या भावाची प्रगती होत असते आणि जसं जसं झोका खाली येतो तसं तसं आपल्या भावाच्या आयुष्यातील सर्व संकट, अडचणी, वेदना ह्या निघून जातात. त्यामुळे आपल्या भावाच्या प्रगतीसाठी, उन्नतीसाठी, त्याला यश मिळावं, त्याच्या आयुष्यातली सगळी संकटं, दुःख दूर व्हावी यासाठी प्रत्येक बहिणीने म्हणजेच प्रत्येक कुमारिकेने, प्रत्येक महिलेने नागपंचमीच्या दिवशी एकतरी झोका खेळावा.